दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील रसवंती व्यावसायिकांसाठी एक आनंदाची बातमी. उत्तम प्रतीचा ऊस मिळवण्यासाठी योग्य जागा हवी आहे? आता चिंता नाही. साळवे पाटील रसवंती ऊस होलसेल सप्लायर्स, नाशिकमधील एकमेव ठिकाण जिथे मिळतो 36032 आणि कृष्णा 3102 जातीचा उच्च प्रतीचा रसाळ ऊस. ताज्या आणि गोड ऊसासाठी आता कोणत्याही अडचणीशिवाय संपर्क करा. संचालक रवी भाऊ साळवे यांचा पत्ता: विक्टर पॉईंट, Nashik, ऑक्सिजन समोर, सातपूर MIDC, Nashik, Satpur Trimbak road. संपर्क क्रमांक 9767056298. साळवे पाटील रसवंती ऊस होलसेल सप्लायर्स, विश्वास, गुणवत्ता आणि गोडवा यांचं प्रतीक. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.